सर्व्हिस रोड तात्काळ, अंडरपास तात्काळ. या ठिकाणी सर्व्हिस रोड अंडरपास.
त्याच्यामध्ये आरोपीवर कारवाई करण्यात आलेली आहे.
काय कारवाई केली सर? सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे मी जाऊन बघून आलो, भेटून आलो त्याला.
हो, करणार की. ते सुटायला तर पाहिजे माझ्याकडं. सुटल्याशिवाय मी कसं ताब्यात तर घेणार ना. सुटल्यानंतर मी कारवाई करणार की त्याच्यावर. जखमी आहे तो, त्याची मनस्थिती हे आहे तो
सर, त्यापाशी तुमचं एक माणूस पण नाही, कोण नाही, तो कधी बी जाऊ शकतो ना सर?
गंभीर आहे साहेब.
हा? तुम्ही जबाबदारी घेणार आहेत का? तो पळून येणार
हा, घेणार ना,
हा? लिखित मध्ये द्या आम्हाला, तुम्ही जबाबदारी घेणार.
घेणार, करणार कारवाई, पण कारवाई करणार की.
काय कारवाई करणार तुम्ही? कुठला गुन्हा दाखल करणार?
गुन्हा दाखल आहे ऑलरेडी.
कुठला आहे? कुठला आहे?
जुना तीनशे चार नवीन याच्याप्रमाणे कारवाई केलेली आहे, आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. हा हो हो नवीन कायद्या
त्याला कठोरात कठोर शिक्षा काय होईल?
दाखवतोय. हे मराठीमध्ये पण आपल्याला परत देतील अशी आशा करूया. तर मराठीमध्ये परत एकदा आणून द्या पत्र.
बैठकीमध्ये असा निर्णय झालेला आहे, त्या बैठकीमध्ये असा निर्णय झालेला आहे की खालचा जो बायपासचा रोड आहे तो पंचवीस तारखेपर्यंत पूर्ण करून देऊ असे सांगितलेलं आहे. तो रोड जो आहे डांबरी डांबरीकरण करणार आहे.
सर, कल की मीटिंग में डी एम साहब ने पोद्दार स्कूल से लेके उपला रोड तक का जो सर्विस रोड है उसका डामरीकरण का पच्चीस तारीख तक का बोला हमको, और हम सर उसको पच्चीस तारीख तक डामरीकरण करके देंगे। सर, अंडरपास हमारे
त्याच्या त्याच्याबद्दल प्रपोजल द्यायचा आहे, त्याच्याबद्दल प्रपोजल द्यायचा आहे.
पच्चीस तारीख तक सर पोद्दार स्कूल से और ये आपका उपला रोड इसको हम डामरीकरण करके कनेक्ट करके देंगे।
चल.
रस्ता खांदणार आहोत. आता सध्या जे
आमचा सय्यद आहे की त्यांनी काढली.
हा रस्ता रिकामा करावा.
कॅमेऱ्यामध्ये बोला तुम्ही, वेस्टेज मटेरियल बद्दल काय ते.
या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी टाकतोय.
मटेरियल तुम्ही घेतलंय ना, त्याचा
परवा एका बालकाचा इथं बळी गेलेला आहे. नेमकं आता यापुढे आपला आंदोलन स्वरूप काय असणार आहे?
एन एच I आणि I R बीच्या हलगर्जीपणामुळं या ठिकाणी कुमार अर्णव अजय सोनवणे इयत्ता सहावीमध्ये शिकत असलेल्या पोद्दार शाळेतील विद्यार्थ्याचा अपघाती निधन झालं. आम्ही मागील सात वर्षापासून या ठिकाणी सर्व्हिस रोड व्हावा, अंडरपास व्हावा, पथदिवे व्हावे यासाठी जनआंदोलन केलेलं आहे आम्ही. परंतु एन एच I कंपनीने याकडं दुर्लक्ष केलेलं आहे, म्हणून ती दुर्दैवी घटना घडली. आतापर्यंत एक वीस ते पंचवीस लोकांचा या ठिकाणी बळी गेलेला आहे, शंभर एक लोक जायबंदी झालेले आहेत. परंतु एन एच I company एवढी निगरगट्ट आहे, त्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही. आम्ही आज धाराशिव उस्मानाबाद शहरातील सर्व नागरिकांना आवाहन केलं होतं रस्ता रोकोचं. नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आज एन एच आयनं आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे की पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी पोद्दार शाळेपासून जुना उपा रोड या ठिकाणी पक्का डांबरीकरणाचा रस्ता आम्हाला ते करून देणार आहेत. जर पंचवीस तारखेपर्यंत त्यांनी या डांबरीकरणाचा रस्ता नाही करून दिला तर आम्ही जे सी बीनं हा रस्ता उकरून काढणार व या ठिकाणी टोल नाका जो आहे येडशीचा तो टोल नाका आम्ही तोडफोड करून टाकणार. एकही टोल त्या ठिकाणी आम्ही वाहनाला घेऊ देणार नाही.
अंडरपासचा काय विषय झाला?
आम्ही सांगितलं आहे की विकासनगर या ठिकाणी अंडरपास जो मंजूर आहे तो अंडरपास त्यांनी तात्काळ करावा. तसेच उपळा गावाला जोडणारा जुना उपा रस्ता या ठिकाणी एक अंडरपास होणं गरजेचं आहे. त्यासाठी रितसर प्रस्ताव त्यांनी संबंधित विभागाकडे पाठवावा असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे.